नमस्कार, मी शंकर राखुंडे, केंद्रीय विशेष शिक्षक. मी आज विशेष शिक्षकांच्या समायोजनाबद्दल आपल्या चॅनलशी बोलणार आहे. खरं तर 11 जून 2024ला माननीय शिक्षण संचालक आणि शिक्षण आयुक्त साहेब यांनी प्रत्येक जिल्हा परिषदेला दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय विशेष शिक्षक तात्काळ द्यावा असे पत्र निर्गमित केलेले आहे. परंतु अद्यापही केंद्रावर विशेष शिक्षकांचे समायोजन झालेले नाही. 4 जिल्हे याला अपवाद आहेत. गडचिरोली, रत्नागिरी, वाशिम आणि गोंदिया या 4 जिल्ह्यातच फक्त विशेष शिक्षकांचे समायोजन झालेले आहे. परंतु बाकी जिल्ह्यांमध्ये अद्यापही केंद्रीय विशेष शिक्षकांचे समायोजन झालेले नाही. खरं तर याचे कारण काय आहे हे अद्यापही लक्षात येत नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की लवकरात लवकर दिव्यांग विद्यार्थ्यांना कायम विशेष शिक्षक द्यावा आणि तसा महाराष्ट्र शासनाने 8 ऑक्टोबर 2024 या दिवशी शासन निर्णयसुद्धा निर्गमित केलेला आहे. त्या निर्णयानंतर सर्व विशेष शिक्षकांची कागदपत्रे पडताळणीसुद्धा झालेली आहे आणि शिक्षण संचालक आणि आयुक्त साहेब यांनी पत्रसुद्धा दिलेलं आहे, तरीसुद्धा समायोजन होत नाही. यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांना <clears throat> कायमचा विशेष शिक्षक अद्यापही मिळत नाही. खरं तर याचे कारण काय आहे हे जिल्ह्यातील प्रशासनालाच माहीत आहे. तर माझी आपल्या चॅनलमार्फत शिक्षण संचालक आणि शिक्षण आयुक्त साहेब यांना कळकळीची विनंती आहे की आपण याची दखल घेऊन तात्काळ प्रत्येक विशेष शिक्षकाचे समायोजन हे केंद्रावर झाले पाहिजेत याची नोंद घ्यावी आणि प्रत्येक विशेष शिक्षकाला लवकरात लवकर आदेश कसे मिळतील याची सुद्धा आपण काळजीपूर्वक नोंद घ्यावी. अन्यथा जर हे काम लवकर नाही झाले तर आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल.